घर बांधण्यासाठी आवश्यक असणाऱ्या दर्जेदार साहित्याचे दालन आता आपल्या कळंब्यामध्ये. घरासाठी लागणारे अल्ट्राटेक सिमेंट, फरशीचे केमिकल, पोलाद सळी, नामांकित ब्रँडचे पेंट, वॉटरप्रूफ केमिकल यासह बांधकामासाठी लागणारी वाळू, खडी, क्रशर यासारखे सर्व साहित्य एकाच छताखाली मिळणारे दालन म्हणजे कळंबा येथील गजानन ट्रेडर्स. माफक दर, आपुलकीची सेवा देणारे गजानन ट्रेडर्स. आमचा पत्ता: त्रिमूर्ती कॉलनी, महादेव मंदिर समोर, मेन रोड, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9850889545 आणि 95559545.
आदिशक्तीचा नवरात्र उत्सव कोल्हापूर जिल्ह्यात चैतन्यमय वातावरणात साजरा होत आहे. आज गुरुवार करवीर तालुक्यातील कळंबा गावचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीची श्री दत्तभिक्षा रूपातील सालांकृत पूजा साकारण्यात आली आहे. ही पूजा श्रीपूजक संजय गुरव आणि शिवाजी गुरव यांनी बांधली आहे. बालिंगा गावचे ग्रामदैवत कात्यायणी मंदिरात देखील चौथ्या दिवशी भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. आज गुरुवार कात्यायणी देवीची यमुना अष्टक रूपातील आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा श्रीपूजक सूरज गुरव आणि ऋषिकेश गुरव यांनी बांधली आहे.